ब्रेकिंग न्यूज आहे. जे कर्मचारी लोक आहेत त्यांच्या DAमध्ये 4%ची वाढ हे दाखवली आहे आणि ही पुढच्या महिन्याच्या पगारीसह त्यांना थकबाकीसुद्धा मिळणार आहे. तर DAमध्ये 4% वाढची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे आणि पगारीसह थकबाकी आणि 4% वाढ. बघा, सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात म्हणजेच DA 4% वाढ जाहीर केली आहे. हा GR आलेला आहे. बघा, 4% वाढ केली आहे महागाई भत्त्यात. ही वाढ 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार आहे, म्हणजेच झालेली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे गुजरातमध्ये सुमारे 10 लाख कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील 4.41 सॉरी 4.71 लाख कार्यरत कर्मचारी आणि 4.73 लाख निवृत्ती कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना होणार आहे. राज्य सरकार या वाढीसाठी एकूण 1129.51 कोटी रुपये खर्च करणार आहे. ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या थकबाकीसाठी वापरली जाणार आहे. तर थकबाकीसाठी ही रक्कम वापरली जाणार आहे. बघा, थकबाकीचे वितरण. गुजरात सरकारने कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी थकबाकीचे वितरण 3 हप्त्यांमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. 1 जानेवारी 2024 ते 30 जून 2024 या 6 महिन्यांची महागाई भत्त्याची थकबाकी पुढीलप्रमाणे दिली जाईल. तर बघा, 1 जानेवारी 2024 ते फेब्रुवारी 2024 मधील थकबाकी जुलैच्या पगारात समाविष्ट केली जाईल. मार्च आणि एप्रिलची थकबाकी ऑगस्टच्या पगारात दिली जाईल. बघा, मार्च आणि एप्रिलची थकबाकी ऑगस्टच्या पगारात दिली जाईल. मे आणि जूनची थकबाकी सप्टेंबरच्या पगारात समाविष्ट केली जाईल. अशा पद्धतीने त्यांनी सांगितले. या पद्धतीमुळे कर्मचाऱ्यांना त्यांची थकबाकी टप्प्याटप्प्याने मिळेल, जे त्यांच्या आर्थिक नियोजनासाठी उपयुक्त ठरू शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा. बघा, केंद्र सरकारची कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत म्हणजे जुलै ते डिसेंबर या कालावधीत महागाई भत्त्यात वाढ होण्याची अपेक्षा आहे. सामान्यपणे ही वाढ सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जाहीर केली जाते, परंतु ती 1 जुलैपासून लागू होते. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांना भत्ता 1 जुलैपासून वाढेल. तर कधीपासून वाढेल?
1 जुलैपासून. मात्र त्याची अधिकृत घोषणा काही महिने उशिरा केली जाईल. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 50% आहे. या वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ महागाईच्या वाढत्या दराशी सामना करण्यास मदत करेल आणि कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीवर सकारात्मक परिणाम होईल. बघा, आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची चर्चा चालू आहे सध्या. तर काय ही चर्चा? केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना. सामान्यपणे केंद्रीय वेतन आयोग दर 10 वर्षांनी स्थापन केला जातो. मात्र नरेंद्र मोदी सरकारने आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे सभागृहात सांगितले आहे. नवीन केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण हा आयोग कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेचा आढावा घेतो आणि त्यात सुधारणा सुचवतो. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होण्याची शक्यता असते. आता नव्या सरकारमध्ये हा विषयावर काय निर्णय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तर महागाई भत्त्याचे महत्त्व बघा. महागाई भत्ता हा सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. याचा मुख्य उद्देश महागाईच्या वाढत्या दरामुळे कर्मचाऱ्यांच्या क्रयशक्तीवर होणारा सकारात्मक नकारात्मक सकारात्मक परिणाम कमी करणे हा आहे. जसजशी महागाई वाढते तसतसा हा भत्ता वाढवला जातो, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवणे सोपे जाईल. महागाई भत्त्यातील वाढ केवळ कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक आर्थिक स्थितीवरच नाही, तर देशाच्या एकूण अर्थव्यवस्थेवरही परिणाम करते. जेव्हा कर्मचाऱ्यांच्या हातात अधिक पैसे येतात, तेव्हा त्यांची खर्च करण्याची क्षमता वाढते. त्यामुळे बाजारपेठेत मागणीसुद्धा वाढते, जी अर्थव्यवस्थेच्या वाढीस चालना देते. भविष्यातील अपेक्षा बघा. गुजरात सरकारच्या निर्णयामुळे इतर राज्यांमध्येही अशाच प्रकारच्या वाढीची अपेक्षा निर्माण झाली आहे. अनेक राज्ये आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ करण्याचा विचार करत असल्याची शक्यता आहे. त्यामुळे देशभरातील सरकार कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. बघा, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आगामी महागाई भत्त्याच्या वाढीबरोबरच आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या स्थापनेकडे लक्ष लागून राहिले आहे. तर महाराष्ट्रातसुद्धा महागाई भत्त्यात वाढ होऊ शकते, तर त्याच्याकडे लक्ष लागून आहे सर्वांचे. या दोन्ही गोष्टीमुळे त्यांच्या वेतन संरचनेत मोठा बदल होऊ शकतो. महागाई भत्त्यातील वाढ ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच स्वागतार्ह बातमी असते. गुजरात सरकारच्या निर्णयामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्र सरकारी कर्मचारीही लवकरच अशा प्रकारच्या वाढीची अपेक्षा करत आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना जीवनमानात सुधारणा होईल आणि त्यांना वाढत्या महागाईशी सामना करण्यास मदत होईल. भविष्यात अशा प्रकारच्या निर्णयामुळे सरकारी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या कामाच्या उत्साहात वाढ होण्याची अपेक्षा आहे. बघा, 4% महागाई भत्ता हा गुजरात सरकारने वाढवलेला आहे आणि आता जे अधिवेशन झाले किंवा जे काही आता अर्थसंकल्प आहे यात आपल्या महाराष्ट्राचीही नंबर लागू शकतो. तर महाराष्ट्रातसुद्धा महागाई भत्ता वाढण्याची शक्यता आहे. जेव्हा याच्यावर काही माहिती मिळेल तेव्हा आपण नवीन अपडेट घेऊन येऊया. तर बघा, हे गुजरात सरकारचं आहे, तसंच आपल्याही सरकारने ही योजना चालू केली पाहिजे किंवा लाभ दिला पाहिजे कर्मचारी लोकांना. तर बघूया काय म्हणतात आपलं सरकार. 10 लाख कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. तर आपल्या इथे तर अजूनपर्यंत ही योजना आलेली नाही आहे. आल्यावर नक्की व्हिडिओ बनवू आणि 4% वाढीची नक्कीच कर्मचारी लोकांनी इथे मागणी केली पाहिजे सरकारनं आणि ती त्यांनी दिली पण पाहिजे, कारण बाकीची देतात आपल्या इथे दिलीच पाहिजे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.